श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी.
तर आता स्वामींची आरती करून घेऊया. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. औट मात्रा कोटी सूर्य समप्रभकारा समप्रभकारा. बिंदू रूपे अचल अभय निर्गुण निरकारा. योग माया अर्ध मात्रा विचरी बहुपसारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण अकार मात्रा ब्रह्मा सुचकारा. उकार जीवित वर्ण रक्षिशी अखिल चराचरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. लीन करीसी रक्तवर्ण तू सकल जगमकारा. अरण्य शरणागती या दासा तौपदी दे धारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. अक्कलकोटी वास करुनिया दाविली अगिठित चर्या रे. लीला पाशे बद्ध करुनिया तोडली भव भया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे.
यवने पुशली स्वामी कहाही अकलकोटी पहारे. समाधी सुख ते भोगुनी बोली धन्य स्वामी वर्या रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. जानिशी मनीचे सर्व समर्था विनऊ किती भवहरा रे. इतुके देई दीन दयाळा नच तव पद अंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोट निवासी श्री सद्गुरु श्री स्वामी महाराज की जय.
बोला.
पूजा करायला करा पुन्हा एक अस्तर घ्यायचं ते.
हां, नाही नाही झाली, बोला की. अस्तर घ्यायचंय का?
हा,
थांबा देते.
ते स्वामी समर्थ आणले अक्कलकोटहून.
हम्म, अक्कलकोटहून.
मग ते तसलं आणावं का कुठं ताई?
कसलं?
बसलेला मोठा लट स्वामी, अक्षरशः स्वामीचा फोटो आहे आणि ती मागून झाड, इकडून इकडून पाण्याची ही आहे. आमच्या दिदीनं आणलेलं आहे आईच्या इथं. म्हणजे ती अक्कलकोटमध्ये असल्यामुळे तिला माहिती असलं तिथलं.
ती झाडाखालचीच का पण?
हा, पूर्ण झाडाखाली. आता ही झाड आहे का पूर्ण झाड असं, आता हे अर्ध तर दिसते का नाही, पूर्ण गोल झाड, त्याच्या खाली स्वामी बसलेलं.
ती मोठी आणली असेल मूर्ती त्याने.
हा, मोठी म्हणजे ह्याच्यात जरा मोठी ती, पण लय छान असं आहे का नाही, अक्षरशः बसल्याने वाटतंय.
हा, असतात की आता आपल्या ह्याच्यानुसार असतात. हा, आपल्या ह्याच्यानुसार असतं घ्यायची.
पण
मला ही आवडली.
साडी आमच्या आईकडे आहे, अक्कलकोट म्हणून आणलेलं आहे.
हा, मला ही आवडली, मी हे घेतली. कसल्या कलरचं पाहिजे?
एक केशरी, एक लाल,
लाल लाल हे नाही, हे जमते का?
मोरपंखी एक, ती नाही मॅचिंग.
हे जमते का? डार्क लाल आहे का?
हा,
मोरपंखी बी नाही. कधी शिवायचे ब्लाऊज लगेच?
टाकलेत नेऊन अस्तर वाचला
मग राहू द्या, उद्या न्या.
आणणार.
बरं, उद्या मग आणल्यावर सांगते मी तुम्हाला.
मग मुरुडला जायचं, पण मला लक्षात होत नाही, म्हणूनच म्हणलं लक्षात होत नाही.
मा माझे बी अस्तर वाचूनच राहिले, माझे बी अस्तर वाचूनच राहिले. हां, होते तसं. अस्तर आणते का सांगते तुम्हाला.
मग इथं एक बी ड्रेस चांगल्या नाही तर
नाही तिच्या मागची.
ती फुगारच होत असतात का नाही?
नाही, चुकून बसतात की, छान चुकून बसतात. नाही फुगा
ती एकली का हो गुडू ताई गोंड्याची?
कोणती? ही होय, आता दोन कलर झाले. दोन होत्या.
केवढ्याला द्यायची गुडू ताई सांगा आता.
एवढ्या द्यायची. त्याची एक हजार पन्नास, त्याची एक हजार पन्नास किंमत आहे.
घ्यायची मला.
तुम्हाला किती द्यायची ती?
<laughs> तुम्ही सांगा की एवढे म्हणून घ्यायची मला गोंड्याची.
होय की.
माझ्याकडे ही साडी नाही, बाकीच्या साड्या आहेत. प्रत्येक असं वाटतंय की <laughs>
नऊशे नऊशेला दिला तिथं.
नऊशे नऊशेला
हो.
का साड्या बी आणणार आहो?
नाही, आताच नाही साड्या आणायच्या, आता पंचमीलाच.
दुसऱ्या नवीन कोणत्या?
आताच नाही आता. नवीन काय हे आपण गोंड्याची
ती बी चुकून
काठपदराची साडी नाही काय
त्या हिनं नेली दिसली का काय त्या ऑर्डरच्या
हा दिली दिली वाटतं. हो हो नाही, ही साडेसहाशे वाली आहे.
आहे का नाही?
त्याच्यात दोन कलर राहिले.
कलर एवढेच दोन राहिले का?
दोनच राहिले त्याच्यातले, गेले चार कलर गेले त्याच्यातले.
बघू दे हातातली.
बसा खाली तर बसून बघा.
अगं माय, आणि कोणतर फुडणी टाकायचं नाही डोक्याला आता लय राहतंय
हां, असं गेली तर बस. ही एक नवीन निघालेली का ब्रासोच्या.
मग. ही आणली आता गेल्यावर. उलटी नक्की असल्याने वाटते ना?
नाही नाही, ही वेगळी आहे की.
तशीच आहे सेम माझ्याकडे अशीच आहे.
हां,
हा उलटी नक्की असल्याने वाटतंय ती लेवलं की.
हे कलर सूट बीट मस्त आहे त्याच्यात, चुकून बसतात. हे आपलं दररोज वापरायचे असे.
केवढ्या केवढ्याचे आहेत?
ही चारशे पंच्याऐंशीचे.
कलर पूर्ण असाच आहे.
हां, पूर्ण असंच आहे. त्याच्यात वेगवेगळे कलर, वेगवेगळे कलर.
चैन मधून असल्याने आहे ना ताई?
हां हो हो, चायना चायनामधून काय त्याच्यात बोर फुटणार आहे. काय द्यावं मग ह्यांना?
हेच वाटू देऊ का?
काय घेता?
काय करू सांग?
का बघा. छान आहे का हो? हलकी वाटायली. असे रोज जेवायला येतात हो. हलका हलका. हा घ्यायचंय का? हा मग दार लावून येऊ का मग?
हम्म दादा जेवणार आहे.
आज दा- दुधाचं उघड आहे, बघ बघायचं का? दार लावून येते मी. औ थांबा, आले. उघडच आहे, दार लावून येते.
गेला ते शाळेत गेला का?
हम्म, गेला.
हर्षू गेला का मुरड?
हं.
हर्षू गेला.